नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग एकशे आठ. आज दोन दिवस झाले होते प्राजू आणि सुहासच्या त्या घटनेला. केतू व अभिसुद्धा परत आले होते पुण्यावरून आणि परत कॉलेज रुटीन सगळ्यांचे सुरू होतं. या दोन दिवसात अभि व केतूचं प्रेम अजून खुललं होतं, तर आकांक्षाही खुश होती की रणवीर काकांनी या नात्याला परवानगी दिल्याचं ऐकून. आणि त्यात तिच्यासाठी अजून एक खुशी होती की श्री अवघ्या दहा दिवसातच परत घरी सुट्टीसाठी येणार होता. त्यामुळे तिचा आनंद द्विगुणित झाला होता. पण पण ही एकच जोडी होती कॉलेजमध्ये, ग्रुपमध्ये असूनही एकटे एकटं राहत होते. आकांक्षाला कळालं होतं तिच्या मनातलं. वाईटही वाटत होतं. वाटत होतं जावं आणि सुहासदादाच्या थाड थाड थोबाडीत मारून याव्या. पण ती इतकी धाडसी नव्हती की तसं आपल्याच दादाला जरी तो मानलेला असला तरी जाऊन मारावं. तिच्या संस्कारात ते बसत नव्हतं आणि केतूने त्याला एका झटक्यात सरळ केलं असतं. पण तिला स्वतःलाच हे माहीत नव्हतं, कारण आकांक्षाला प्राजूने शपथ दिली होती की तिच्या या सुखात आता प्राजूचं दुःख सांगून मिठाचा खडा तिला टाकायचा नव्हता. त्यामुळे जे चाललं होतं ते आकांक्षाला कितीही सहन होत नसलं तरी जबरदस्ती सहन करावं लागत होतं. दोघंही ते कॉलेजमध्ये समोरासमोर चुकून जरी आले तर प्राजू आपला रस्ता मुद्दाम बदलून जात होते या दोन दिवसात, जे फक्त सुहासलाच काय आता तर अभिलाही समजलं होतं की काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे या दोघात. अभिने संध्याकाळी बोलायचं ठरवलं तसं त्याने केतूलाही सांगितलं आणि प्राजूशी बोल म्हणूनही सुचवलं. रात्री हॉस्टेलवर. सुह्या, तुला वेळ आहे का? सुहास अभ्यास करत होता. गेले एक तासभर तो काहीतरी वाचत होता, पण एकच पाच पान वाचणं त्याचं चाललं होतं आणि मन दुसरीकडे, ज्यामुळे सारखं चॅक चॅक सुरू होतं. मध्येच पेनाशी खेळता खेळता टेबलवर तो मारणं सुरू होतं आणि हा प्रकार अभिही तासाभरापासून पाहत होता. शेवटी बोलायचंच या त्याच्याशी या विषयावर असं ठरवून तो त्याला म्हणाला, अरे अभि मित्रा, तुला तुला कधीपासून माझ्याशी बोलण्यासाठी परमिशन घ्यायला लागली? सुहास खोटं हसून त्याच्या पाठीत धपका मारत म्हणतो, बस इथे आणि बोल, काय झालं आता तुझ्यात आणि केतूमध्ये? त्याने नेहमीप्रमाणेच ह्यांच्यात काहीतरी झालं असेल आणि म्हणूनच त्याविषयी त्याला बोलायचं असेल असं वाटून बोलला. मला आमच्याबद्दल नाही बोलायचं, त्याने तसं त्याला क्लिअर केलं. मग श्रीबाई आणि आकांक्षात काय झालं का? अरे हो, तो येणार आहे नाही का? तसं सुहास डोक्याला ताण देत म्हणाला. काय मग सालेसाहेब, आपल्या दाजींचं स्वागत जोरात दिसतंय, बऱ्याच दिवसांनी जे येत आहेत. तो खूप कॅज्युअल बोलत होता, जसं की त्याचं आयुष्य मस्त, अगदी सगळं सुरळीत चालू आहे.
साल्या. तोच अभि तो बोलणार काही तसं त्याला आता मारत म्हणतो, सगळ्या जगाची काळजी तुला, पण स्वतःचं दुःख मात्र पिऊन बसला आहेस. कसं जमतं कसं तुला रे असं वागायला? अभिला खरं तर आता त्याचा राग जास्त आला होता, पण तरी तो सध्या तसं दाखवत नव्हता. मला दुःख? कधी? केव्हा? कसं? तो नाटकीपणाने बोलला. आणि मला कसं त्यानं सांगितलं नाही की मी आलोय म्हणून? सुह्या, बास आता. पण आता मात्र अभिला सहन झालं नाही आणि त्यानं थोडा आवाज चढ वाढवला, कारण त्याला माहीत होतं त्याशिवाय आपला मित्र हे असं खोटं खोटं वागायचा त्याच्यासमोर तरी बंद नाही करणार. गेले दोन दिवस पाहतोय मी, स्वतःचं दुःख मनात साठवून बसला आहेस. इतका तू आपल्या या अभिला परका केला आहेस का भावा? मान्य आहे मला, मी मध्ये केतू आणि माझ्या रिलेशनशिपमध्ये व्यस्त होतो, पण याचा अर्थ असा नाही की मी तुला आता माझा मित्रच की तुझा मी आता मित्रच राहिलो नाही. त्याला आलेला राग तरी तो संयम राखत बोलत होता, कारण त्याला सुहासपासून दूरही जायचं नव्हतं. अभ्या, अरे राजा, असं खरंच काही नाही मित्रा, ट्रस्ट मी. असं काही असलं तर मी बोललो नसतो का तुझ्याशी? पण तरी सुहास त्याला सांगायला तयार नव्हता. त्याला आपल्यामुळे दुःख होईल असं वागायचं नव्हतं. मित्र असेच असतात ना जवळचे. आपल्या मित्राला त्रास होऊ नये आपल्यामुळे, यासाठी ते जीवाचं रान करत असतात. हो, खरंच काही नाही ना? पण अभिसुद्धा आज हार मानणार नव्हता. सुहासने नाहीमध्ये मान हलवली. मग सांग मला, काय चाललंय मग एका तासापासून? का तू इतका बेचैन आहेस? मला दिसतंय की मगापासून तू कोणत्या तरी विचारात आहेस, त्यामुळे तू अजून एकच पान वाचलं आहेस. अभि पुस्तकावर निर्देश करत शेवटचं वाक्य म्हणतो. अरे ते एक. सुहास तरी त्याला तसं काय तसं नाही काही हेच सांगायचा प्रयत्न करायला लागला. एक मिनिट सुहास, माझं अजून बोलणं पूर्ण नाही झालं. पण अभिने त्याला रोखलं. तसा सुहास शांत झाला. प्राजक्ता, अभि म्हणाला आणि सुहासने दचकून त्याच्याकडे पाहिलं, जे अभिच्या लक्षात आलं. प्राजक्ता आहे ना या सर्वांमागे? खरं बोल सुहास, तुझ्यात व तिच्यात काहीतरी झालं आहे. मी पुण्याला गेलो होतो त्यामुळे मला नक्की काय ते समजत नाही, पण हो, तेव्हाच काहीतरी तुमच्यात बिनसलं आहे. सांग आता, काय झालं आहे? भांडला आहेस का तिच्याशी? आणि हे बघ, परत आता असं म्हणू नकोस की मी चुकीचं समजत आहे, कारण तिचं नाव ऐकून तुझी अचानक बॉडी लँग्वेज आता बदलली हे मी माझ्या या तीक्ष्ण नजरेनं नोटीस केलं आहे. खरं तर मी छुटकीला सगळं विचारू शकतो, रादर प्राजूलाही, पण मला तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे, कारण माझ्या जवळचा तू आहेस. त्यामुळे बऱ्या बोलाने सांग काय चाललं आहे, नाहीतर. तो आता बोलता बोलता शांत झाला, कारण सुहासही एकदम गप्प गप्प झाला होता. नाहीतर काय?
नाहीतर काय अभ्या, बोल ना. पण त्याचं ते वाक्य ऐकून अचानक सुहास ॲग्रेसिव्ह झाला. त्याने त्याच्या छातीवर हात ठेवून पुश केलं मागे. अभि बेसावध होता, पण बेडवर बसल्याने तो गादीवर पडला. आता का शांत आहेस? आणि काय चाललंय तुमचं सगळ्यांचं प्राजक्ता प्राजक्ता? आधी ती आकांक्षा मला सांगून गेली की किती ती तिची लाडा लाडकी मैत्रीण प्राजू या प्रेमात सहन करत आहे. आणि आणि आता तू? साल्या, तू माझा मित्र असूनही तिची कधीपासून तू कड घ्यायला लागला? हं? तिचं प्रेम पाहून, तिचं दुःख पाहून तुमच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिला माहीत होतं ना की मी ऑलरेडी ऐश्वर्याच्या प्रेमात आहे. मग कशी काय ती माझ्या प्रेमात पडली? हे एकतर्फी प्रेम, एकतर्फी प्रेम वगैरे कशासाठी सोंग केलं? सगळं काही माहीत असूनही तिने. तो आता या दोन दिवसांची भडास काढत होता. अभि शांत उभा होता, कारण ते करणं गरजेचं होतं हे त्यालाही समजत होतं. आणि काय रे, मी एवढा तुझा जवळचा मित्र म्हणतोस, मग तुला काय वाटतं, मी इतका नालायक मुलगा असेल की मी भावनाशून्य मुलगा असेल? मला दुसऱ्याचे मन कळत नसेल? मलाही कळत होतं अगदी तिच्या कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून. पण मला सांग, मी एकाच वेळी दोन दोन मुलींना फिरवणारा मुलगा वाटलो का तुला? आ, बोल ना आता, इतका नीच वाटलो का? हो, कळतंय मला तिचं प्रेम आहे. मलाही क आधी ते आकर्षण वाटत होतं, पण आता समजत आहे या दोन दिवसात की ते नुसतं आकर्षण नाही, तर ते त्यापेक्षा जास्त आहे. पण तरीही माझं मन, माझी बुद्धी हे इतक्या सहज ॲक्सेप्ट करायला तयार नाही. मला वेळ हवाय. आणि फायनली त्याने आपल्या मनातली गोष्ट ओठांवर आणलीच आपल्या प्रिय मित्रासमोर. हम्म, पाणी घे. अभिने त्याला आधी वेळ दिला, रडूही दिलं त्याला आणि जरा वेळाने पाण्याची बॉटल बॉटली बॉटल त्याच्या हातात ठेवत म्हटलं, सुहास, मला कळतंय आता तुझी स्थिती काय आहे ते. तू द्विधा मनस्थितीत अडकला आहेस हे माझ्या लक्षात आलंय. पण जास्त काळजी करू नकोस आणि हे टेन्शन तर बिलकुल नको घेऊस. तू ऐश्वर्यामध्ये अडकला आहेस असं तुला वाटतंय ना, आणि म्हणूनच गिल्टी वाटतंय तुला, बरोबर? पण थांब, मी तुला एक गोष्ट सांगतो. जे काही व्यक्त झालास आत्ता माझ्यासमोर त्यावरून तरी मला नाही वाटत की तू अजून ऐश्वर्यामध्ये अडकला आहेस. तू तिला आपल्या विचारांमधून कधीच मुक्त केलं आहेस हे मी आज तू बोलतोय म्हणून म्हणतोय अशातला प्रकार नाही. तर मीही गेले सात आठ महिने पाहतोय तुला, जेव्हापासून प्राजक्ता केतकी या कॉलेजमध्ये आले.
अभि बोलता बोलता थांबला आणि त्याच्याकडे नजर रोखली. तू ऐश्वर्यासाठी किती क्रेझी होता ना, हे मी तुला खूप जवळून पाहिलं आहे. त्यामुळे मी आता हे सगळं जे बोलत आहे ते निरीक्षण करूनच, पूर्ण या सात आठ महिन्यांचा तुझा अभ्यास करूनच बोलत आहे. मित्रा, त्या इतक्या वर्षात तू ऐश्वर्याजवळ असूनही खुश कधीच मला इतका दिसला नाहीस जितका तू प्राजूच्या या सात आठ महिन्यांच्या सहवासात मला दिसलास. आपल्या ऐश्वर्याशी जी क्लोज होणं त्रा प्राजूला त्रासदायक वाटतंय ग्रुपमध्ये असताना, हे लक्षात येताच तू अचानक ऐश्वर्याशी ठेवलेलं अंतर तू नोट नोटीस केलं नसशील भावा, पण मी केलं आहे, तो बोलला आणि त्याच वेळी सुहासने त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहिले. काय झालं? असं का पाहतोय? मी चुकीचं बोलतोय की तुलाही ते जाणवलं म्हणून तू आश्चर्यचकित झाला आहेस? त्याचं असं पाहणं अभिला संभ्रमात टाकतं. नाही मित्रा, तू चुकीचा कसा असू शकशील? सुहास मनात म्हणाला. नाही, असं काही नाही, तू बोल, मी ऐकतोय. पण प्रत्यक्षात मात्र अभिला वेगळंच तो बोलला. हे बघ भावा, तुला वेळ हवा आहे ना, घे, खुशाल घे. मी तर तुला हेच म्हणेल की तू या सर्वांवर विचार करण्यासाठी खास वेळ घेच. पण पण अभि बोलला, पण हा तरी आलाच. पण त्याचबरोबर तू प्राजूकडे ॲज अ फ्रेंड म्हणून तरी कमीत कमी पहा. अरे खूप मोड खूप गोड मुलगी आहे रे ती, कमीत कमी तुला बोलायला काय जातंय? अभि त्याला समजूत काढून म्हणाला. गोड आणि ती? रिअली अभि? आणि हे तू म्हणतोयस? तसं आता थोडा शांत होऊन सुहास बोलला. तुला कळतंय ना की तू कुणाबद्दल बोलत आहेस ते? ती तीच मुलगी आहे जिचा सगळ्यात जास्त हेट करायचा तू. हो मित्रा, सगळं आठवतंय मला. ते डान्सच्या वेळी आमच्या जे झालं ते चुकून झालं होतं, तुलाही माहीत आहे. आणि ते फक्त केतूला जळवण्यासाठी होतं, अभि त्यावर म्हणाला. त्याला तो फ्रेशर पार्टीतला किस्सा आठवतो आणि त्याच वेळी सुमितही, त्यामुळे तो शांत होतो. सॉरी भावा, म्हणजे तुला ते आठवून द्यायचं नव्हतं. तसं सुहासलाही आपली चूक आठवली. पार्टीच्या वेळी केतू मुद्दामच सुहासला क्लोज गेलेली आणि सुमितही, जो मैत्री या नावाला कलंक होता. It's all right Suhas, आता तो पास्ट आहे. कधी ना कधी असा आयुष्यात डोकावून जाणारच. तू टेन्शन नको घेऊ, मी बरा आहे, त्याने त्याच्या पाठीवर थोपटत म्हटलं. हा, पण मी आतापर्यंत जे काही बोललो प्राजूबद्दल त्याचा तू विचार नक्की करशील. कमी कमीत कमी फ्रेंडशिपला काय प्रॉब्लेम आहे? तो परत आपल्या पहिल्या मुद्द्यावर आला. हम्म, मीही ट्रिपला तोच विचार केला होता भावा, आणि तिला हे सर्व म्हटलं होतं. तीही फ्रेंडशिपसाठी तयार होती, त्याने सांगितलं. अरे वा, ते ऐकून अभिला मनापासून आनंद झाला. पण मग अचानक या दोन दिवसात माशी कुठे शिंकली? त्याला काहीच माहीत नसल्याने त्याने विचारले. अरे ते दोन दिवसापूर्वी आकांक्षा म्हणत सुहासने जे घडलं ते सांगितलं, अगदी जसंच्या तसं.
ही छुटकी पण ना कधी कधी कहर करते. तिला हे जोड्या जुळवायला खूप आवडतं. लहानपणी तुला आठवतंय ना, तिला परीक्षेत बाकी कुठेही मार्क्स कमी असो, पण या जोड्या जुळवा प्रश्नात फुल मार्क्स असायचे. सुहासने सर्व सांगताच अभि म्हणाला, हो अरे आठवते, पण ठीक आहे, हरकत नाही. तिच्या या जोड जोड्या जुळणं याने कुणाचं नुकसान तर नाही ना होत. निदान माझं तरी नाही झालं. कमीत कमी माझ्या मनात नक्की काय आहे हे तर कळालं. प्रेम आकर्षणच्या जाळ्यात मी जे पुरता फसलो होतो. सुहास हसून म्हणाला. हम्म, हे तू अगदी बरोबर बोललास. अभि पाठ थोपटत त्याची म्हणाला. ते सर्व ठीक आहे, पण आता सांग तिला कसं म्हणावं? जाम रागवली आहे माझ्यावर. पाहिलंच ना दोन दिवस कशी वागत आहे. बोलणं तर दूरची गोष्ट, पण साधं बघतही नाही. त्याने बारीक तोंड करत म्हटलं. हम्म, पण मी काय सांगणार यात? आता ती तुझी मैत्रीण आहे आणि तू तिला दुखवलं आहे, तर तुझं तू बघ कसं म्हणवायचं. तसंही आपण कधी मैत्रिणीला वगैरे म्हणवायचं काम केलं नाही. आपल्याला फक्त गर्लफ्रेंडला कसं म्हणवायचं ते माहीत आहे. हा, आता ते असेल काम तर सांग, मी शिकवतो. अभि असं शेवटचं वाक्य बोलला. अच्छा बेटू, मेरी बिल्ली मुझ पे ही म्याव. सुहास हसून म्हणाला आणि थोडा वेळ दोघंही काय करता येईल प्राजूला म्हणवायला यांचा विचार करू लागले. ठरलं, माझं ठरलं आता. एक पाच मिनिटातच तो आत्मविश्वासाने बोलला. काय? निदान मला तरी सांग कसं म्हणवणार आहेस ते मित्रा? अभिने आधुरतेने विचारलं. अह, आता मी काहीच सांगणार नाही. तुला उद्याच कळेल की मी कसं म्हणवलं ते. सुहास पण चांगलाच भाव खात त्याला डोळा मारतो. अरे पण क्लू तरी दे भावा, अभि त्याला म्हणतो, पण तो मात्र त्याला सपशेल इग्नोर करतो. हे काय? कुठे होता तुम्ही दोघं? दुसऱ्या दिवशी केतकी आकांक्षा दुसऱ्या दिवशी अभि, केतकी आणि आकांक्षा या दोघांची वाट पाहत असतात. अभिने या दोघींना सुहासच्या सरप्राईज प्लॅनबद्दल सांगितलं होतं, त्यामुळे तिघेही या दोघांची आतुरतेने वाट पाहत होते. पण ते दोघे आलेच नाही कॉलेजमध्ये दुपारपर्यंत. तोच आत्ता हे दोघेही त्यांच्यासमोर आले तसं अभिने विचारलं. आता समोर प्राजूच्या हाती हातात काही पिशव्या असतात आणि रेड रोज. ते सगळं बघूनही तिघे संभ्रमात होते. अरे काय विचारत आहे अभि? बोला ना दोघं काहीतरी. असे मख्खासारखे का उभे आहात? पण आता केतूची सहनशक्ती संपत चालली होती. त्या दोघांना जोरात ओरडते. सुहास दादा. आकांक्षाही आता बोलते तर तो नजर फिरवतो. अगे म्हशे तू तर बोल. मग ती प्राजूकडे वळते, पण प्राजू काही न बोलता गोड लाजते. अरे ही लाजण्याची वेळ आहे का?
पण तुला लाजायला एवढं काय झालं की सुहास दादाने प्रपोज तर? ती प्रपोजवर जोर देत म्हणते आणि आता नुसतीच प्राजू नाही तर सुहासही गोड लाजतो. व्हॉट? पण अभि शॉकमध्ये. अरे तू तर तिला मैत्रीसाठी विचारायला गेला होतास ना, मग हे प्रपोजचं खुळ आलं मध्येच कुठून? अभिला अजून समजलंच नव्हतं, तो आपल्याच तंद्रीत बोलला. एक एक मिनिट, प्रपोज म्हणजे खरंच सुहास तू प्रपोज केलंस? तो हळूच विचारतो. तसे परत दोघे लाजतात, पण हो मध्ये मान हलवूनच. तशा या दोघे आनंदाने तिला मिठी मारतात, तर सुहासला अभि. पण हे सर्व कसं काय हे विचारायला अभि विसरत नाही. ॲक्च्युली तो गेला होता मैत्रीसाठीच, पण त्याला त्याचंच कळालं नाही की तो तिला डायरेक्ट प्रपोज कसा करतो ते. पाचही जण खूप खुश असतात. लगेच पार्टीही होती त्या दोघांकडनं घेतात. एन के आज पाच दिवस झाले तो आपल्या साधा रूम बाहेरही गेला नव्हता. खरं तर तो जिंकला होता आणि त्याच्या कंपनीला हवं ते कॉन्ट्रॅक्ट मिळालंही होतं, पण तरी तो अस्वस्थ होता. का हे त्यालाच कळत नव्हतं. तो असाच त्यामुळे बेचैन होऊन इकडे तिकडे फिरत होताच की त्याला नजरेसमोर गोड चेहरा आला आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकं हसूही आलं. मिस केतकी रणवीर गायकवाड, तो बडबडला आणि आरशात उगाच स्वतःलाच समोर स्वतःला न्याहाळायला लागला. तोच त्याला अभिचा तो ॲटिट्यूडवाला चेहरा समोर आला आणि परत त्याचा चेहरा नॉर्मल झाला. एन के, काय विचार करत आहेस? अरे तू जिचा विचार करत आहेस ना ती ऑलरेडी एंगेज्ड आहे आणि तसंही भावा ती तुझ्यासारख्या मुलाला सुटेबल होणारच नाही कधी. परत तो स्वतःशीच बोलायला लागला. तिच्यासाठी तो अभिच बरा, अभिमन्यू देशमुख. पण एन के, तू जे वागलास तिच्यासोबत ते फार चुकीचं होतं. तू चिटिंग केली आहेस. तुला असं करताना एकदा सुद्धा काहीच कसं वाटलं नाही? तोच त्याचं चांग चांगलं मन त्याच्याशी भांडायला लागते. तू चक्क तिला प्रोटीन शेक मधून गुंगीचं औषध दिलं होतं हे विसरलास इतक्यात वाटतं. समोरचा आरसा त्याने केलेल्या चुका त्याला दाखवून देत होता आणि आत्ता कुठे त्याला आपल्या बैचनीचं कारण समजत होतं. हो, एन के काही वेळासाठी का होईना आपल्या केतूच्या प्रेमात पडला होता, जेव्हा ते एका कुत्र्यासाठी भांडत होते. पण ते काही क्षणच, कारण ते प्रेम नसून तिच्याबद्दल वाटलेले आकर्षण होते. ते कुणालाही वाटले असते तिच्यासोबत, कारण ती होतीच इतकी सुंदर, सुशील. एनकेनं तिला दिलेलं गुंगीचं औषध अभिमन्यू आणि केतकीला कळेल का? आणि कळत कळालं तर अभिमन्यू यावर काय रिॲक्ट करेल हे सर्व जाणून घेण्यासाठी, शिवाय प्राजू आणि सुहासची मैत्री कुठपर्यंत जाईल हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब.